आपल्या बीइंग ब्लिसफुल कम्युनिटीचे एक सदस्य आहेत जे साधारणतः गेल्या 135 दिवसांपासून त्यांच्या एका फिल्मच्या स्क्रिप्टसाठी वेगवेगळे प्रोड्युसर, डायरेक्टर यांच्या उमऱ्यांना झिजवत होते, त्यांच्याकडे चकरा मारत होते. मात्र फक्त एक सकारात्मक विचार आणि सकाळी सकाळी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स यांचा वापर त्यांनी सुरू केला. बीइंग ब्लिसफुलच्या कम्युनिटीमध्ये ते आले. मिरॅकल मॉर्निंगच्या रुटीन्स आणि मॅनिफेस्टेशनच्या टेक्निक्स त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अवलंबायला सुरुवात केली. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, गेल्या महिन्यामध्ये आम्ही पुण्यामध्ये एका वर्कशॉपमध्ये होतो. त्या वर्कशॉपमध्ये वर्कशॉप सुरू असताना एका मेडिटेशनच्या दरम्यान त्यांना the Kerala story या पिक्चरच्या प्रोड्युसरचा फोन आला आणि त्यांना त्या स्क्रिप्टच्या रिडिंगसाठी किंवा स्क्रिप्टच्या ट्रायलसाठी बोलवलं गेलंय. सो ही ताकद आहे सकारात्मकतेची. त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती तो आपण पोस्ट केलेला आहे. आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये अशक्य वाटणाऱ्या गोष्टी जर शक्य करायच्या असतील तर बीइंग ब्लिसफुलच्या या कम्युनिटीला तुम्ही सामील होऊ शकता. एव्हरी संडे आपण एक फ्री वर्कशॉप कंडक्ट करतो, त्या वर्कशॉपला तुम्ही अटेंड करू शकता आणि त्या वर्कशॉपमधून तुम्हाला तुमच्या माइंडची, तुमच्या सबकॉन्शियस माइंडची ताकद आणि तुमचं लॉ ऑफ अट्रॅक्शनचं कनेक्शन कसं सेट करायचं याचा फॉर्म्युला भेटणार आहे. जर तुम्हाला त्या वर्कशॉपची फ्री लिंक पाहिजे असेल तर या रीलच्या खाली अनलॉक असं कमेंट करा आणि मी तुम्हाला तो वर्कशॉप पाठवेल.